नमस्कार, मी गौरी वायकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. अब्राहम लिंकन यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1809 रोजी कॅन्टिकीच्या वॉझेनिवल जवळ झाला. ते store keeper, railway sleeper, poster master आणि सर्वेक्षण म्हणून काम करत होते. अब्राहम लिंकन 1860 मध्ये अमेरिकेचे 16वे अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि त्यांचा शपथविधी सोहळा हा 4 March 1861 रोजी पार पडला. लिंकन 1861 मध्ये अध्यक्षपदी शपथ घेत असताना संघासमोर एक मोठं संकट उभं होतं. शपथविधीच्या काही आठवड्यातच 12 एप्रिल 1861 रोजी दक्षिण कॅरोलिनामधील फोर्ट सुमटर यावर सैन्याने हल्ला केला आणि त्याच दिवशी अमेरिकन गृहयुद्ध सुरू झाले. ते अमेरिकन गृहयुद्धाच्या काळात राष्ट्राध्यक्ष होते. त्यांची निवड गुलामगिरी, राज्याच्या अधिकारांचा आणि संघाच्या भवितव्याचा मुद्दा असलेल्या तीव्र राष्ट्रीय विभागणीच्या काळात झाला. संघ जपण्याच्या त्यांच्या ठाम इच्छाशक्ती आणि गुलामगिरीच्या विस्ताराविरुद्ध असलेल्या ठाम भूमिकेमुळे गृहयुद्धाच्या शेवटी 1865 मध्ये 13व्या सुधारणेसह गुलामगिरीची समाप्ती झाली. बालकृष्ण शिवराम मुंजे हे भारतीय राजकारणी आणि हिंदू महासभेचे प्रमुख नेते होते. त्यांचा जन्म 12 डिसेंबर 1872 रोजी छत्तीसगडमधील बिलासपूर येथे झाला. त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले आणि ते डॉक्टर बनले. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय होते आणि त्यांनी काँग्रेसमध्ये देखील काम केले आणि हिंदूंच्या हक्कांसाठी देखील त्यांनी लढा दिला. मुंजे हे 20व्या शतकाच्या प्रारंभिक काळातील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते आणि हिंदू राष्ट्रवादाच्या प्रचारात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा होता. त्यांनी लोकमान्य टिळकांच्या जहाल विचारसरणीला पाठिंबा दर्शवला, सोबतच हिंदू संस्कृती आणि मूल्यांचं संरक्षण करण्याचं महत्त्व अधोरेखित त्यांनी केलं. नाशकातील भोंसला मिलिटरी स्कूल ही सैनिकी शाळेच्या स्थापनाकरिता त्यांनी पुढाकार घेतला. अखेर 3 March 1948 रोजी त्यांचं निधन झाले आणि उजव्या विचारसरणीच्या राजकारणावर दीर्घकालीन परिणाम झाला. ज्योतीन्द्रनाथ टागोर हे एक प्रतिष्ठित बंगाली साहित्यिक, संगीतकार आणि चित्रकार होते आणि प्रसिद्ध कवी व नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर यांचे मोठे बंधू. यांचा जन्म 4 मे 1849 रोजी कोलकात्यात झाला. त्यांनी प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं आणि ते टागोर कुटुंबाचे सदस्य होते, जे 19व्या आणि 20व्या शतकाच्या प्रारंभातील बंगाल आणि भारताच्या बौद्धिक आणि सांस्कृतिक पुनर्जागरणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे होते.
ज्योतिंद्रनाथ टागोर हे एक प्रभावीशाली लेखक होते आणि त्यांनी आधुनिक बंगाली साहित्याच्या विकासात मोठे योगदान देखील दिले. त्यांनी नाटक, कथा, निबंध आणि समीक्षांचं लेखन देखील केलं, ज्यामध्ये सामाजिक मुद्दे, संस्कृती आणि बंगाली समाजाच्या आधुनिकीकरणावर लक्ष केंद्रित केले. ज्योतिंद्रनाथ हे एक कुशल चित्रकार होते आणि बंगाल स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांनी योगदान दिले. ते आधुनिक कलेचे प्रचारक होते आणि पारंपरिक भारतीय विषयांसोबत पश्चिमी चित्रकला शैलीचे मिश्रण करून प्रयोग करणारे पहिले व्यक्ती होते. त्यांनी भारती नावाच्या मासिकाच्या विकासातही महत्त्वाची भूमिका बजावली. अखेर 4 March 1925 रोजी त्यांचं निधन झाले. टागोर कुटुंबाशी त्यांचा संबंध भारताच्या व्यापक सांस्कृतिक चळवळीचा एक नवा आकार देणारा ठरला.